बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथे श्रीराम जन्मभूमी मंदिराचा भव्य अभिषेक सोहळा होणार असल्याने या दैदिप्यमान सोहळ्याकरिता रावणाने सीतामातेस श्रीलंकेच्या अशोक वाटिकेत ठेवले होते. त्या ठिकाणाहून वनवासादरम्यान जेथून श्रीराम गेले होते त्या मार्गाने माता सीता व प्रभू श्रीरामांच्या पादुका यात्रेस पंधरा डिसेंबरपासून सुरुवात झाली असून आज ही पादुका यात्रा अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरात दाखल झाली. यावेळी राष्ट्रीय श्रीराम संघ तसेच विविध हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने भव्य स्वागत करण्यात आले असून अडोतीस दिवसाच्या प्रवासानंतर ही पादुका यात्रा अयोध्येला पोहोचणार असल्याची माहिती पादुका यात्रेचे संयोजक सुरेश चव्हाणके यांनी दिली.
पंधरा डिसेंबरला श्रीलंकेच्या अशोक वाटिकामधून ही पादुका निघाल्या आणि बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये जाणार आहे. प्रभू रामचंद्रजी ज्या ज्या मार्गाने गेले होते वनवासामध्ये त्या मार्गाने या पादुका चाललेल्या आहेत. आणि श्रीरामपूरला पण प्रभू आले होते असा इतिहास आहे. त्यामुळे मग या मार्गाने येण्याचा आम्ही निर्णय घेतला आणि एकूण आठ राज्यातून दहा हजार किलोमीटरची पंचेचाळीस दिवसाची ही यात्रा आज श्रीरामपूरमध्ये आहे.
तेव्हा या यात्रेचा पुढचा मार्गक्रमण कसं असणार आहे?
ही यात्रा आता नेवासाला जाणार. मग कायगाव टोका आपल्याला माहित असेल तर त्या ठिकाणी मारीचला मारल्यानंतर राक्षस मारीच जो रावणाचा मामा जो आपलं रूप बदलून आला होता त्याला त्याचा शरीराचा हिस्सा त्या ठिकाणी पडला होता आणि त्या ठिकाणी राम गेले होते, शिव मंदिराची स्थापना केली होती. त्या ठिकाणी आज दुपारी आम्ही जाणार आहे आणि आज संध्याकाळी छत्रपती संभाजीनगरमध्ये मग मोठा कार्यक्रम आहे. मग पैठण, मग असं करत करत रामटेकला एक तारखेला यात्रा जाईल. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त दिवस यात्रा एकूण राहिली आणि पंचेचाळीस दिवसापूर्वी करीब करीब बारा दिवस महाराष्ट्रामध्ये यात्रा.
श्रीरामपूर शहरातील जंगी स्वागतानंतर शहरातील श्रीराम मंदिर या ठिकाणी पादुकांचे पूजन करण्यात आले व त्यानंतर पादुका यात्रा संभाजीनगर मार्गे अयोध्येला जाणार असल्याची माहिती राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर बेग यांनी दिली.
श्रीलंकेमधून अशोका वाटिका जी प्रभू श्रीरामाच्या पादुका घेऊन आज सुरेश चव्हाणकेजी व प्रदोष चव्हाणकेजी आज श्रीरामपूर नगरीमध्ये दाखल झाले होते. आज त्यांचा राष्ट्रीय श्रीराम संघाकडून व बाकी हिंदू हिंदुत्ववादी संघटनाकडून स्वागत करण्यात आला. आता पुढचा प्रवास त्यांचा इथून सुरू झाला. त्याच्यासोबत पण आमचे राष्ट्रीय श्रीराम संघाचे कार्यकर्ता जोडला जाणार आहे. जय श्रीराम.
याविषयी एस न्यूज मराठी वृत्तवाहिनीने घेतलेला आढावा.